नाशिकची पारंपरिक रंगपंचमी. नाशिकमध्ये पंचमीला रंगपंचमी साजरी करण्याची परंपरा असून ही परंपरा पेशवे काळापासून चालू आहे. पेशव्यांच्या काळात नाशिकमध्ये ठिकठिकाणी छोटे तलाव करून यात रंग ओतून रंगपंचमी खेळली जात असे. त्याला रहाट असे म्हटले जाते. अशा आठ ते दहा रहाटी नाशिकमध्ये होत्या. त्यापैकी सहा रहाटी सध्या नाशिकमध्ये अस्तित्वात असून बाकीच्या रहाटी काळाच्या ओघात नष्ट झाल्या आहेत. रंगपंचमीच्या चार दिवस आधी या उघडून साफ करून स्वच्छ धुवून घेतल्या जातात. रंगपंचमीच्या दिवशी सकाळी त्याचे विधिवत पूजा करून त्यात नैसर्गिक फुलांचे रंग बनवून ते रंग यातमध्ये टाकले जातात आणि मग त्यामध्ये नाशिककर मनसोक्त रंगपंचमी साजरी करतात. या रहाटी नाशिकचे एक सांस्कृतिक आणि ऐतिहासिक वैशिष्ट्य ठरलेले आहेत. यामध्ये आबालवृद्धांसह तरुण तरुणी मोठ्या संख्येनं आणि संगीताच्या तालावर अतिशय उत्साहाने सहभागी होत असतात. नाशिकमधल्या सध्या अस्तित्वात असलेल्या रहाटी म्हणजे शनी चौक, दिल्ली दरवाजा, जुनी तांबट लेन, तिवंधा चौक, दंडे हनुमान आणि अलीकडे सापडलेली मधली होळ येथील रहाट. या रहाटीमधील रंगपंचमी बघण्यासाठी देशप्रदेशातून अनेक पर्यटक खास रंगपंचमीला नाशिकमध्ये येत असतात. वृत्तसंकलन विभाग, आपला महाराष्ट्र, नाशिक.